नमस्कार, आपण पाहत आहात changbhalanews. यशवंत विकास आघाडी व shivsena नेते राजेंद्रसिंह यादव यांनी राज्याचे मुख्यमंत्री eknathshinde यांच्या माध्यमातून karad शहराच्या भुयारी गटर योजना व नळ पाणी पुरवठा योजनेच्या पुनर्जीवनासाठी आणलेल्या 209 कोटीच्या निधीमधून कराड फेज 2 या महत्त्वाकांक्षी प्रकल्पाचा शुभारंभ होत आहे. karad शहरातील पुढच्या 2 पिढ्यांना आणि पुढच्या 50 वर्षाच्या लोकसंख्येचा विचार करून या योजनांचे पुनर्जीवन करण्यात येणार आहे. याबाबत shivsena नेते राजेंद्रसिंह यादव यांनी संपर्क नेते शरद कणसे व जिल्हाप्रमुख जयवंत शेलार यांच्या उपस्थितीत घेतलेल्या पत्रकार परिषदेत याबाबत सविस्तर माहिती दिली आहे. karad शहर म्हटलं की समोर येते ते स्वर्गीय यशवंतराव चव्हाण आणि स्वर्गीय माजी नगराध्यक्ष PD Patil साहेब यांचं नाव. स्वर्गीय PD Patil साहेब यांनी जुन्या काळात दूरदृष्टीतून साकारलेल्या आणि देशभरात मैलाचा दगड ठरलेल्या karadच्या दोन योजना म्हणजेच भुयारी गटर योजना आणि नळ पाणी पुरवठा योजना होत. याच दोन्ही योजनांचे आधुनिक पद्धतीने आणि पुढील 50 वर्षांचा विचार करून नूतनीकरण करण्याचा चंग राजेंद्रसिंह यादव यांनी त्यांच्या shivsena प्रवेशावेळीच बांधला होता. त्यांना राज्याचे मुख्यमंत्री व shivsena नेते नामदार eknathshinde यांनी तसे आश्वासित केले होते. त्यानुसार मुख्यमंत्र्यांनी शब्द पाळून 100 नव्हे तर तब्बल 209 कोटींचा निधी karadकरांसाठी मंजूर करून दिला. त्याचा शासन अध्यादेशही काढण्यात आला आहे. या निधीमधून भुयारी गटर योजनेतून मूळ शहरासह वाढीव भागात 52 किलोमीटरची नवीन पाईपलाईन टाकण्यात येणार असून पंपिंग स्टेशन अद्ययावतीकरण, 12 डबरीत नवी STP, पाणी पुनर्वापर प्रकल्प अशी कामे होणार असून पाणी योजना ही सोलरवर चालणार असून त्यामुळे वीज बिलाचा भुर्दंड लागणार नाही. SDR ओझोनेशन पद्धतीने फिल्टर पाणी karadकरांना मिळू शकणार आहे. कोयना नदीवरून हँगिंग ब्रिज करून पाईपलाईन नवीन जलशुद्धीकरण केंद्रात आणली जाणार असून त्यामुळे भविष्यात कधीही पुराचे संकट आले तरी karadचा पाणीपुरवठा खंडित होणार नाही. भुयारी गटर योजनेचे पाणी पुनर्वापर करण्याचा प्रकल्प साकारला जाऊन त्याचे पाणी वाखाण भागातील पालिकेच्या ग्रीन झोनला देता येऊ शकणार आहे. एकूणच या योजनेच्या अद्ययावतीकरणानंतर राजेंद्रसिंह यादव यांचे नाव karad शहराच्या इतिहासात आगळ्या वेगळ्या पद्धतीने नोंद होईल. त्यामुळेच काम करायचं तर काही चांगलं करायचं, येणाऱ्या पिढ्यांनी लक्षात ठेवावं असं काही करायचं, हे यादव यांनी या पत्रकार परिषदेत आवर्जून सांगितलं. शिवसेनेचे शहर प्रमुख राजेंद्र माने, माजी नगरसेविका स्मिता हुलवान, हनुमंत पवार, सुलोचना पवार आदी पदाधिकारी व यशवंत विकास आघाडीचे आजी माजी नगरसेवक, कार्यकर्ते यांच्या उपस्थितीत व राजेंद्रसिंह यादव यांच्या हस्ते या निधीसाठी पाठपुरावा करण्यासाठी सहकार्य केल्याबद्दल संपर्क प्रमुख शरद कणसे यांचा सत्कार करण्यात आला.
karad शहराचा हा जो काही विषय आहे, ड्रेनेज विभाग आणि पाणी विभाग, हा अत्यंत महत्त्वाचा विषय होता. याला पुनर्जीवन मिळणं अत्यंत गरजेचं होतं आणि हा विषय ज्या वेळेला 2 वर्षापूर्वी karad शहराचे तरुण तडफदार असे आपले माजी नगराध्यक्ष राजेंद्रसिंह यादव यांनी मुख्यमंत्र्यांच्याकडे जो विषय मांडला आणि त्यानंतर मुख्यमंत्र्यांनी ताबडतोब त्या विषयाला होकार दिला आणि त्याच वेळेला karad शहराच्या विकासासाठी 100 कोटी देईन असा शब्द दिला होता. आपल्या सर्वांना ज्ञात आहे, आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब एकदा शब्द दिला की ते परत मागे वळून बघत नाहीत आणि दिलेला शब्द पाळण्यासाठी त्यांनी 100 कोटी नाही तर 209 कोटी निधी देऊन या karad शहराच्या विकासासाठी अतिशय महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेला होता, तो आज पूर्ण केलेला आहे.
वाखाणामध्ये जो प्रचंड प्रमाणामध्ये झपाट्याने विस्तार होतोय, त्या विस्तारामध्ये जनकल्याण जवळ एक 20 लाख लिटरची पाण्याची टाकी आहे, सुनीलची मळ्यात एक 16 लाख लिटरची पाण्याची टाकी आहे आणि ह्याही दोन पाण्याची टाकी 16-16 लाख लिटरची आपण त्या ठिकाणी करतोय. त्याबरोबर 52 किलोमीटर ची वॉटर, सॉरी, 47 किलोमीटरची वॉटर सप्लायची लाईन आपण जाळं या ठिकाणी शहरामध्ये आणि हद्दवाढीमध्ये 47 किलोमीटरचं वॉटर सप्लाय. मीटरमध्ये तीन प्रकार असतात. एक वॉटर मीटरमध्ये मेकॅनिकल मीटर एक असतं, एक अल्ट्रासोनिक AMR metre असतं जे आता मार्कामध्ये, आणि त्याच्याही पुढे जाऊन ऍडव्हान्स मध्ये अल्ट्रासोनिक लोरा मीटर म्हणून जी पद्धत आहे, ती लोरा मीटरची पद्धत आपण या ठिकाणी घेतो की कमी मनुष्यबळामध्ये सेंट्रलाइज एका ऑफिसमध्ये आज अल्ट्रासॉनिक मीटरमध्ये आपल्याला प्रत्येक घराच्या समोर जाऊन अँटेना टाईप ते असं मशीन घेऊन फिरायला लागतं. परंतु पुढच्या याच्यामध्ये आउटसोर्सिंग कमी असेल, नगरपालिकेचा स्टाफ कमी असेल, ह्या सगळ्या योजना येणारी 50 वर्ष ध्यानात ठेवून आपण करू. आज मी या ठिकाणी फार पुढचा विचार करून आम्ही या karad शहराच्या दृष्टिकोनातून येणारी 50 वर्ष ध्यानात ठेवूनच काम केलं पाहिजे. यासाठी म्हणून जे काम करत होतो, त्यामध्ये आम्ही जो प्रोजेक्ट हातात घेतला त्यामध्ये तुम्हाला मी एक कॉपी देतो. हा 19 तारखेचा GR आहे. तो GR आचारसंहिता लागायच्या आदल्या दिवशीचा GR आहे. आज karad शहराची लोकसंख्या 3 लाख ध्यानात ठेवून त्यामध्ये 25,000 फ्लोटिंग पॉप्युलेशन, आज विद्यार्थी आपल्या इथे 25,000 येतात, पाणी गळती 25,000 विद्यार्थी किंवा येणार जाणारे तालुक्यातली ग्रामीणमधली जे लोक, या सर्वांचा विचार करून आपण पाण्याचा आरक्षणाचा शासन निर्णय केलेला आहे. आपण 16 दशलक्ष घनमीटरचं आरक्षण या ठिकाणी karad शहरासाठी मंजूर केलं आणि त्या ठिकाणी त्याचा नंबर 2, पिण्याच्या पाण्याच्या दृष्टिकोनातून karad शहर हे महाराष्ट्रातलं अत्यंत उत्तम पाणी घालणारं गाव आहे. आज आपली MPBR म्हणून टेक्नॉलॉजीनं आपण पाणी पुरवठा, त्याचं रॉ वॉटर जे उचललं रॉ वॉटर ते आपण ट्रीटमेंट करतो. आज ह्या योजनेमध्ये नवीन SBR technology प्रमाणे आणि ओझोनेशन ट्रीटमेंट प्रमाणे जो महाराष्ट्रातला पहिला पायलट प्रोजेक्ट असेल ह्या पद्धतीनं आपण त्याचं फिल्ट्रेशन करतो. आज 5 पद्धतीनं पाण्याचं प्रोसेसिंग होतं karad शहराला, 5 पद्धतीनं. पण ह्या SBR पद्धतीनं एकाच वेळी ह्याचं सगळं फिल्ट्रेशन होणार आहे. आज ह्या ओझोनेशन ट्रीटमेंट SBR पद्धतीच्या ओझोनेशन ट्रीटमेंट प्लांटमुळं karad शहराला बिसलरी मिनरल वॉटरपेक्षा चांगलं पाणी मिळणार, मिनरल वॉटरपेक्षा अभिमानाने आपण सांगू. आणि दरडोई 135 लिटर पाणी ह्या वॉटर सप्लाय स्कीमच्या माध्यमातून आपल्याला मिळतं. वॉटर सप्लाय स्कीमला आपण सोलर सिस्टीम बसवतोय, त्यामुळे सोलर सिस्टीम आपली बसली तर ते महिन्याचं लाखो रुपयेचं लाईट बिल या ठिकाणी बचत होणार आहे. बचत ही नगरपालिकेला एक प्रकारचं मिळवलेलं उत्पन्न म्हणायला पाहिजे. दुसरा विषय ड्रेनेजचा. आता ड्रेनेज सिस्टीम मध्ये आपण जर पाहिलं, यशवंत हायस्कूलच्या इथला जो सिवरेज पंपिंग स्टेशन असेल, तुमच्या ह्याच्यामध्ये शुक्रवार डबल गलीच्या खालती तिथलं एक पंपिंग स्टेशन असेल, स्मशानभूमीतलं असेल, पहिलं STP जवळच असेल, हे सगळे जुने जे पंपिंग स्टेशन आहेत हे 74च्या काळातले आहेत आणि आज कालबाह्य झाले. आणि कधीही त्या ज्या लाईन्स आहेत त्याच्यावर स्लरी, त्या ड्रेनेजच्या लाईन्सवर स्लरी राहिले, म्हणजे समजा एक 9 इंचाची लाईन असली तर ती 6 इंचाची झाली आहे. आणि ती 6 इंचाची लाईन सुद्धा ज्यावेळेस तुम्ही स्लरी काढता प्रयत्न केला तर त्याला अतिशय धोकादायक परिस्थितीमध्ये ते आहे. शिवाय आता आपण बघितलं की मॅन्युअल सिस्टीम जी आहे त्या मॅन्युअल सिस्टीम म्हणजे आपले परवा 2 कर्मचारी वारले म्हणजे पडून त्याला सिस्टीम मध्ये, तर ते जे लोकल्स आहेत ते ज्या चुका आहेत ते ह्या सगळ्या त्या सिस्टीममध्ये आपण भरून काढलेले. आज आपण 4 पर्यंतचे पंपिंग स्टेशन नवीन करतोय ड्रेनेजचे, त्याच्याबरोबर आपण सगळ्या ह्या डिस्ट्रीब्युशन ज्या आहेत लाईन्स आहेत जुन्या गावातल्या त्या संपूर्णपणे जिथे जिथे धोकादायक आहे त्या सगळ्या बसवणार. नवीन हदवाडीमध्ये संपूर्ण ज्या लाईन्स आहेत त्या नव्यानेच बसवतोय. आता त्याच्याही पुढे जाऊन नवीन लाईन मध्ये हे बनवत असताना STP जो आपण सिवरेज ट्रीटमेंट प्लांट आहे, आपण येणारे 50 वर्ष ध्यानात ठेवून आता 12.5 MLD आपला सिवरेज ट्रीटमेंट प्लांट आहे, त्याच्यामध्ये आणखीन हा 10 MLDचा दुसरा मिरर प्लांट आपण तिथे शेजारी बसवतोय, जेणेकरून भविष्यामध्ये आपल्याला 50 वर्षात कुठल्याही ड्रेनेजची नवीन करण्याची आवश्यकता नाही. हा 52 किलोमीटरची ड्रेनेज लाईन असलेला हा नवीन ही योजना या ठिकाणी आपण करतोय. आणि ही करत असताना जे मेगो सिस्टीम मध्ये नवीन अत्याधुनिक मशिनरी आपण या ठिकाणी वापरतो आणि ह्याही याला जे सेवरेज ट्रीटमेंट प्लांट आहे त्याला सुद्धा ह्याही याला SBR पद्धतीनं ओझोनेशन ट्रीटमेंट प्लांट या ठिकाणी आपण बसवतोय. म्हणजे प्रदूषणाचा विषय तर मिटणारच आहे. आज माझी वसुंधरामध्ये आपलं karad शहर ह्या वर्षी सुद्धा चौथ्या वेळेला पहिले येणार आहे, एवढा कॉन्फिडन्स आहे आपल्याला.